चला तर मग आज आपल्याला बनवायचं आहे बोकड्याचं मटण. त्या अगोदर आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. आता आपला कांदा कापणं झाला आहे, तर आपण आता मिरच्या घेऊया. आता आपल्या मिरच्या कापून झाल्या आहेत. आता आपण कुकर ठेवूया. आता आपण या कुकरमध्ये तेल टाकणार आहोत. आता हे तेल तपलं आहे तरी आपण याच्यात आता कांदा आणि मिरची सोडणार आहोत. आता कांदा आणि मिरची झाली आहे, तर आपण टाकूया आता हळद, ही भाजी सोडून द्यायची आहे. आता ही भाजी आपण हलवून घेतली आहे, तरी आपण आता याच्यात मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यानंतर चांगली व्यवस्थित अशी आपण ही भाजी हलवून घेणार आहोत. आता या भाजीत आपल्याला सोडायचं आहे पाणी. आपण आता इकडून पाणी ठेवूया. एक तांबे पाणी आपण घेतलं आहे. हे पाणी आता तपलं आहे, तरी आपण आता या भाजीमध्ये सोडणार आहोत. हे पाणी सोडल्यानंतर आपल्याला आता याचं झाकण लावून घ्यायचं आणि आपली भाजी शिजू द्यायची आहे. चला मग आता आपली भाजी शिजली का हे आपण पाहून घेऊया. हा, आपली भाजी झाली आहे. आपण हे मसाले काढले आहेत, तर आपण घेतले आहे एक चमचा गरम मसाला घेतला आणि एक देवगी घेतली, चटपट घेतली आणि मिरची पावडर घेतली, हे घरचा मसाला घेतला. आता आपण हे पातेलं ठेवणार आहोत. आता हे तेल आपलं तपलं आहे, तर आपण आता याच्यात सोडणार आहोत लसण. हा लसण आपल्याला लाल होऊ द्यायचा आहे. या लसणाला लालवट रंग आलेला आहे, तरी आपण आता याच्यात हे मसाले सोडणार आहोत.
आपण हे सर्व मसाले याच्यामध्ये सोडले आहे. तर आता याच्यात आपण वापरणार आहे घरचा मसाला. हा आपण घरचा मसाला घेतलेला आहे, तो आपण याच्यात सोडला आहे. आता याला एक मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपण एकदम मिक्स करून घेतलं आहे. तर आपल्याला याच्यात सोडायचं आहे हा मसाला भाजीसाठी पाणी. हा मसाला पूर्णपणे झाला आहे. तरी आपण आता याच्यात ही भाजी सोडणार आहोत. आता आपण याच्यात जितकं लागलं तितकं पाणी सोडणार आहोत, कोथिंबीर सोडणार आहोत. हिला व्यवस्थित आपण हलवून घेणार. ही आपली भाजी झाली आहे. तरी आता आपण हिला थोडीशी होऊ देऊ. थोडीशी झाल्यानंतर आपण गॅस बंद करून घेऊ. आपली भाजी झाली आहे. आपण आता गॅस बंद करून टाकू शकतो.